तर आज आपल्याकडे एका कुटुंबाचा प्रश्न आहे की त्यांच्या घरात होणाऱ्या त्रासाला किंवा इतर अडचणींना कोणतीही तांत्रिक शक्ती किंवा तंत्रबंधन कारणीभूत आहे का, हा त्यांना संशय आहे. तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आपण बघत आहोत. हे आपण गव्हाच्या दाण्यांवर देवीचा कौल घेत आहोत. तर हे दाणे आपण जी मंत्रसिद्धी केलेली असते त्या मंत्राने अभिमंत्रित करून ती सिद्धी आपल्याला या दाण्यांमध्ये उतरावी लागते आणि मगच ते गव्हाचे असो किंवा तांदळाचे असो दाणे आपल्याला त्या प्रश्नाचे योग्य उत्तर देत जातात. त्यासाठी आधी मंत्रसिद्धी आणि अभिमंत्रित करणे हे खूप आवश्यक असतं. तर पहिल्यांदा काय उत्तर येते बघूया आपण. होय असं उत्तर आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एका प्रश्नाचं उत्तर हे तीन वेळा बघावं लागतं. जर ते तिन्ही वेळी समान आलं तर ती गोष्ट खरी आहे असं आपण समोरच्या माणसाला सांगू शकतो किंवा ती गोष्ट शंभर टक्के खरी असते. कारण हा सगळा मंत्रसिद्धीचा खेळ आहे आणि त्याशिवाय हे कोणालाही करता येत नाही. तर आपण दुसऱ्यांदा बघत आहोत की आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येते. जर तिन्ही वेळे सेम आलं तर त्या प्रश्नाचं उत्तर नक्की हो असंच आहे असं समजायचं, कारण आपल्या शक्ती आपल्याला ते उत्तर देत असतात. तर दुसऱ्यांदा बघतोय आपण, उत्तर आहे असं, होय आहे असं आलं आहे. हा फुटका तुटका दाणा आपण धरायचा नसतो. जर एखादा फुटका तुटका दाणा त्यात आला तर तो ग्राह्य धरायचा नाही, तो बाजूला सरकवायचा असतो आणि इतर दाणे जे अखंड असतील त्याच्यावरती आपल्या प्रश्नाचं उत्तर बघायचं. तर आता हेच उत्तर आपण तिसऱ्यांदा बघतोय. तिसऱ्यांदा जर होय आलं तर नक्कीच त्यांच्या घरावरती तंत्रबंधन किंवा इतर बाहेरच्या शक्तीची बाधा आहे असं आपण त्यांना सांगू शकतो. तर तिसऱ्यांदा पण उत्तर होय असंच आलेलं आहे.